नमस्कार. उपवासासाठी अनेक पदार्थ आजपर्यंत तुम्ही बघितले असतील, पण आज आपण जो पदार्थ बनवणार आहोत तर तो दहा ते पंधरा दिवस छान टिकतो आणि हा तुम्ही तळूनसुद्धा बनवू शकता किंवा बेक करूनसुद्धा बनवू शकता किंवा यापासून पुऱ्या किंवा आप्पेसुद्धा बनवू शकता. म्हणजे अनेक प्रकारे तुम्ही हा पदार्थ बनवू शकता. म्हणजे पीठ एक रूप अनेक असा प्रकार आहे आणि खूप सोपासुद्धा आहे. तर लगेच आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर त्यासाठी मी इथे वन फोर्थ कप वरई घेतली आहे, म्हणजेच भगर घेतली आहे. तर ती मी म मस्त असं छान स्वच्छ कपड्याने पुसून घेतली आहे आणि त्यानंतर आपण ती कढईमध्ये घालायची आणि त्याच्यामध्ये आपण वन एट कप किंवा याच्यापेक्षा थोडंफार कमी जास्त झालं तरीसुद्धा चालेल, तेवढा आपण साबुदाणा घालायचा आहे आणि हे हलकंच आपल्याला भाजून घ्यायचं आहे, म्हणजे गरम करायचं आहे. कारण काय, आपल्याला हे मिक्सरला वाटायचं आहे की नाही, तर ते पावडर छान व्हावी म्हणून त्यासाठी आपण ते हलकंसं भाजून घ्यायचं आहे. तर हे हलकं असं छान भाजून झालं आहे. तर आपण आता हे वेगळ्या एका प्लेटमध्ये काढून ठेवूया, म्हणजे हे लवकर गार होईल. उपवासामध्ये की नाही बऱ्याच वेळेस चहासुद्धा पिला जातो, तर चहासोबतसुद्धा तुम्ही हा पदार्थ खाऊ शकता, अतिशय छान लागतो. किंवा लहान मुलांना डब्याला देण्यासाठी किंवा आधेमध्ये खाण्यासाठी सुद्धा बनवू शकता. तर आता हे गार झाल्यावर ना आपण मिक्सरच्या भांड्यात घालायचं आणि त्याची छान अशी मस्त बारीक पावडर करून घ्यायची, किंवा बारीक झाली नसेल तर ती एक दोनदा चाळणीने चाळून घ्यायची. त्यानंतर आपण इथे उकडून घेतलेले जे स्वीट पोटॅटो किंवा जे रताळे आहेत तर ते आपण नाही का सोलून घ्यायचे आहेत. तर रताळे उकडताना एक काळजी घ्यायची आहे, ते आपल्याला पाणी न घालता उकडायचे आहेत, म्हणजे स्टीम करायचे आहे फक्त, म्हणजे त्याच्यात पाण्याचा अंश राहणार नाही. नाहीतर मग ते खो खूप जास्त नाही का पाणी सोडतं आणि मग चिपचिपीत होतात आणि मग त्यामुळे आपल्या रेसिपीमध्ये ना पिठाचं प्रमाण अधिक लागू शकतं. तर उकडण्यासाठी काय करायचं, कुकरमध्ये घा खाली पाणी घालायचं, वरती एक डबा ठेवायचा आणि डब्यात ते झाकण लावून ठेवायचं, म्हणजे त्याच्यात पाणी जाणार नाही आणि छान ते उकडले जातात. आता हे छान सोलून झाले की असं मिक्सिंग बाउलमध्ये घालायचे आणि हाताने स्मॅश करून घ्यायचे. हे बघा, हाताला अजिबात चिकटत नाही आहे, म्हणजे त्याच्यात पाण्याचा अंश नसल्यामुळे ते हाताला चिकटतसुद्धा नाही आहे. अगदी असं रखरखीत कोरडं असं पीठ तयार झालं आहे त्याचं. तर इथं मी थोडासा गूळ चिरून घेतला. तर आपण आता ना कुस्करून घेतलेला रताळं किती आहे ते आधी मोजून घेऊया. तर मी इथे वन फोर्थ कप जो होता आपला, तर त्याच मापाने मी इथं करते, म्हणजे आपण आधी भगर नाही का त्याच्याने मोजली होती त्याच कपने आपण ते मोजायचं आहे. तर इथे one fourth plus one fourth असं दोन कप हे भरलेलं आहे रताळ्याचं पीठ. त्याच्यानंतर आपण त्याच्यामध्ये वन फोर्थ कप फक्त गूळ घालणार आहोत. तर तुम्हाला अधिक गोड हवा असेल तर एखादा चमचा, म्हणजे पोहे खाण्याचा जो चमचा असतो ना आपला, तेवढा एक चमचा गूळ आणखीन तुम्ही वाढवू शकता. एवढं गूळ बस होतो त्याच्यामध्ये. तर आता ना गूळ अगदी बारीक चिरायचा, म्हणजे याच्यात ना गाठी राहायला नको. तर इथं माझ्याकडे थोड्याशा गाठी राहिल्या आहेत. छान व्यवस्थित मिक्स करून घेतल्यानंतर अशा गाठी राहिल्यात तर गाठी आपण मोडून घेऊया. त्यासाठी मी इथं जो आपला पावभाजी स्मॅशर असतो ना त्याचा वापर केला आहे आणि छान हे असं मिक्स करून घ्यायचं. पीठ अगदी स्मूथ पीठ तयार करायचं आहे. त्याच्यानंतर आपण जे वरईचं आणि साबुदाण्याचं पीठ तयार केलं ना ते पूर्ण याच्यामध्ये घालायचं आणि व्यवस्थित हे एकजीव करून घ्यायचं आहे. आत्ताच याच्यामध्ये आपण पाण्याचा वापर नाही करणार आहोत. तर आता इथे मी अर्धा कप नाही का शिंगाड्याचं पीठ घेतलं आहे. तर शिंगाड्याचं पीठ घेतलं ना तर ते पूर्ण न घालता आपण काय करणार आहोत, गरजेपुरतं घालणार आहोत. अगदी थोडं थोडं करून घालायचं, चमचा चमच्याने घातलं तरीसुद्धा चालेल. तर मी अर्ध्या कपमधनं सुद्धा अर्धंच पीठ याच्यामध्ये घातलं आहे, अर्धं तसंच उरलं आहे आपलं पीठ. आता एवढं पुरे आहे मला इथे. तर त्याच्यानंतर आपण नाही का खूप कोरडं झालं आहे हे पीठ, तर त्याच्यामध्ये अगदी पाण्याचा हपका देऊन अगदी थोडं थोडं पाणी घालून हे पीठ तयार करायचं आहे. आता हे पीठ ना असं म्हणजे याला लवचिकपणा अजिबातच नाही आहे. तर तो लवचिकपणा येण्यासाठी काय करायचं, पीठ मळून झालं ना की पंधरा वीस मिनटं किंवा अर्धा तास, तुमच्याकडे वेळ असेल तर अर्धा ते एक तास हे पीठ असंच ठेवायचं आहे. तर इथे मी दहा पंधरा मिनिटं ठेवलं, त्याच्यानंतर नाही का ते परत एकदा मळून घेतलं आहे. आता त्याचा एक छोटा असा गोळा तोडून घेतला आणि तो असा लाडवासारखा नाही का हाताने वळून घ्यायचा, असं म्हणजे त्याचा एक लाडू वळून घ्यायचा. त्याच्यानंतर तुम्ही जसं व्हिडिओमध्ये बघताय ना तसं तळ हाताच्या दोन्ही तळ तळ हाताच्या मध्ये तो दाबायचा, चपटी अशी टिक्की तयार करायची त्याची आणि त्याच्या कडा परत असं गोल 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 फिरवत नाही का ज्या चिरलेल्या कडा आहेत ना त्या गोल करून घ्यायच्या, म्हणजे एकसारख्या करून घ्यायच्या. असा बिस्किटासारखा, म्हणजे आपले गुड्डे बिस्किट वगैरे असतात की नाही त्या मापाचे असे छोटे छोटे बिस्किट याचे तयार करायचे आहेत. तर हे बिस्किट असे तयार करून ना तुम्ही ओव्हनमध्ये बेकसुद्धा करू शकता किंवा याचा असा लाडू करून ना त्याचे आप्पेसुद्धा बनवू शकता. म्हणजे एका पिठापासून तुम्ही अनेक वेगवेगळे प्रकार बनवू शकता किंवा मग थालीपीठासारखे कपड्यावर थापूनसुद्धा तुम्ही तव्यावर तूप लावून याला छान असं भाजून घेऊ शकता. म्हणजे तुम्हाला तळलेलं आवडत नसेल तर भाजूनसुद्धा घेऊ शकता. तर असे मी सगळे छान मस्त छोटे छोटे बिस्किट तयार करून घेतले आहे, अतिशय सुंदर दिसत आहेत. तर आता आपण तेल तेल तापलं की नाही ते चेक करायचं आहे. तर हे घातल्याबरोबर ना अगदी हलके बुडबुडे आले ना त्याला, म्हणजे याचा अर्थ तेल तापलेलं आहे. म्हणजे कडकडीत तापवायचं नाही आहे आपल्याला. जेव्हा आपण पिठाचा छोटा गोळा टाकून बघितला ना तर त्याला हलके बुडबुडे आले होते, तर तसे हलकेच बुडबुडे आले पाहिजे, एवढंच तेल तापवायचं आहे आणि मीडियमच गॅस ठेवायचा किंवा लो ठेवला तरीसुद्धा चालेल. तर काय करायचं आता अलगदच याला आपण उचलण्याचा प्रयत्न करायचा. तर याच्यासाठी झारीचा वापर न करताना असं जो आपली उलथणी असते ना याचा वापर करायचा आहे तुम्ही. म्हणजे ते खाय काय होतं आता याच्यात गुळाचं प्रमाण आहे की नाही, त्यामुळे ते थोडं चिटकण्याची भीती असते खाली. त्यासाठी एकदम असं घातल्या घातल्या त्याला हा धक्का लावायचा नाही, असं तेल उडवत उडवत त्याला ना थोडं सोडवण्याचा प्रयत्न करायचा हळूहळू. आणि मग ते सुटलं की अलगदच त्याला पलटी करायचं आहे. हे बघा कसे छान टम्म फुगायला लागले की नाही. अगदी छोटी छोटी कचोरी असते किंवा छोटे छोटे पुऱ्या असतात ना, असं दिसायला लागलं आहे. आणि एवढे छान लागतात ना चवीला, अतिशय छान लागतात आणि खूपच मस्त झालेले आहे. हे बघा, त्याला काहींना चिरा पडल्या आहे, काहींना चिरा नाही पडल्या. आणि चिरा पडल्या तरीसुद्धा काही हरकत नाही, त्याच्यात काही तेल वगैरे जात नाही आणि एक्स्ट्राचं जरी तेल गेलं तरी ते निथळून आपण काढू शकतो. तर काय करायचं, हे बघा असे छान नाही का सोनेरी रंगावर तळायचे आहे आणि लो गॅसवर तळायचे, म्हणजे आतपर्यंत ते छान शिजतात सुद्धा, मस्त असे वरून कुरकुरीत होतात आणि आतून मऊसूत राहतात. तर तुम्ही हे बेक केले ना तर मस्त हे बिस्किटसारखे तयार होतात. तर आपले हे एक प्रकारचे नाही का तळलेले बिस्किट तयार झाले आहेत. तर असेच मी सर्व दोन दोन तीन तीन घालून ना सर्व बॅचेसमध्ये तळून घेतले. तर हे बिस्किटं तळण्यासाठी की नाही तुम्ही आता तेलाऐवजी ना तुपाचा सुद्धा वापर करू शकता, त्याच्याने सुद्धा चव खूप छान येते बरं का. आणि याच्यामध्ये वेलची पूड, समजा उपवासाला तुम्ही खात असाल तर वेलची पूड घाला किंवा जायफळ पूडसुद्धा घालू शकता. मी उपवासाला काही चालत नाही म्हणून ह्या गोष्टी काहीच टाकलेल्या नाही आहे त्याच्यामध्ये. हे बघा किती छान पुऱ्या तयार झाल्या की नाही, किती मस्त बिस्किट टम्म फुगलेले बिस्किट तयार झाले, छोटे छोटे एवढे इटुकले पिटुकले छान दिसत आहेत की नाही ते. आता हे बिस्किट छान तयार आहेत, तर आता पूर्णपणे गार करायचे आणि एअरटाईट डब्यामध्ये भरून ठेवायचे. तर तुम्ही आवाज ऐकू शकता याचा, मस्त कुरकुरीत असे झाले आहे वरून आणि आतून खुसखुशीत आहेत आणि सॉफ्टसुद्धा आहेत, म्हणजे वयस्कर मंडळीसुद्धा याला खाऊ शकतात. तर चहाबरोबर खा किंवा मग तुम्ही असंच आधेमध्ये छोटीशी भूक लागली, आता उपवासाचे दिवस आहेत, दिवसभरात थोडंफार खायला हवं असतं, तर तुम्ही येता जाता एक दोन बिस्किटसुद्धा खाऊ शकतात. तर तुम्हाला तोडूनसुद्धा दाखवते किती छान झाले आहे आणि मस्तच तयार झाले आहे. हे बघा जे चिर चिरा पडल्या त्यांना ते सुद्धा बघा तुम्ही किती छान झाले आहे. शिंगाड्याचं पीठ हे ग्लुटेन फ्री असतं आणि इन्स्टंट एनर्जी देणारं असतं आणि तेच आपल्याला उपवासामध्ये हवं असतं. तर इन्स्टंट एनर्जीसाठी सुद्धा तुम्ही हे बिस्किटं खाऊ शकतात. आणि वरई ही पचायला हलकी असते, त्यात कॅल्शियमचे प्रमाणही भरपूर असते, त्यामुळेच ती उपवासामध्ये खाल्ली जाते. तर आजची पौष्टिक बिस्किटांची रेसिपी आवडली असेल तर मालाज किचनला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.